हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज तुम्हाला काजू आणि पनीर मसाला रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मी इथे अर्धी वाटी काजू घेतलेले आहेत आणि ते गरम पाण्यामध्ये एक दहा पंधरा मिनटं भिजत ठेवलेले होते. तर याची आता आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे आणि याच्यामध्ये मी एक छोटा टोमॅटो कट करून मोठा मोठा कट केलेला आहे. तर या दोन्हीची पेस्ट आपल्याला तयार करायची आहे. तर याची बारीक पेस्ट बनवून घ्यायची. तर मी इथे बारीक पेस्ट बनवून घेते. तर आपण आता रेसिपी सुरुवात करूयात. तर इथे मी कढई तापत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये एक दोन मोठे चमचे तेल घालायचं. तेल चांगलं तापू द्यायचं. अत्यंत अगदी सोपी रेसिपी आहे आणि झटपट तयार होते. जास्त मसाला वगैरे करत बसायची गरज नाही आणि खूप छान टेस्टी होते. तर इथे तेल तापल्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकायचे. जिरे चांगले तडतडल्यानंतर मी दोन छोटे छोटे कांदे एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत कट करून, तर ते त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि चांगलं परतवून घ्यायचं. ब्राऊन रंग येईपर्यंत परतवायचं, हलका ब्राऊन रंग येईपर्यंत. आणि त्याच्यामध्ये मी एक चमचा आले लसूण पेस्ट टाकलेली आहे. तर हे आता मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. मी गॅस मंद ठेवलेला आहे, तर मंद गॅसवरच आपल्याला परतवायचं आहे हलका ब्राऊन रंग येईपर्यंत. अजूनही खूप वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला बनवता येतो kaju paneer msala. तर मी ही एकदम सोपी पद्धत तुम्हाला दाखवते आणि खूप टेस्टी पण होते ही, खूप छान होते रेसिपी आणि झटपट तयार होते. तर तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर इथे ब्राऊन रंग येईपर्यंत हलका ब्राऊन रंग आलेला आहे. तर त्याच्यामध्ये मी एक अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. परत त्याला चांगलं परतवायचं. त्यानंतर जी आपण पेस्ट तयार केली होती ना बारीक काजूची आणि टोमॅटोची, तर त्याच्यामध्ये ते आता आपण टाकून घेऊयात. हे पण चांगलं मिक्स करून घ्यायचं.
अशा पद्धतीने. आमच्या हॉटेलमध्ये जे जी रेसिपी आहे ना काजू पनीर मसाल्याची, ती वेगळी आहे. म्हणजे त्याची गे ग्रेव्ही असते ती खूप वेगळ्या पद्धतीने बनवतात, तर ती पण मी तुमच्याबरोबर शेअर करेन. तर इथे मी अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा मटण मसाला टाकलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. तर हे पण आपल्याला परतून घ्यायचं चांगलं, बघू शकता. आणि याच्यामध्ये आता आपण लाल तिखट टाकूयात, चवीनुसार आपण टाकायचं. तुम्हाला जर तिखट हवे जास्त असेल तर तुम्ही टाकू शकता जास्त. आणि मग हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे मी घरातीलच लाल तिखट जे मसाला तिखट असतं ना आपल्याकडे तेच टाकलेलं आहे. चांगलं मिक्स करायचं. बघू शकता मस्त कलर आलेला आहे याचा. चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला याच्यावरती परतवायचं आहे. मस्त कलर आलेला आहे आणि याचा वास पण खूप छान आलेला आहे, सुटत आहे इथे. तर मी इथे काजू फ्राय करून घेतलेले आहेत तेलामध्ये किंवा तुपामध्ये तुम्ही करू शकता, एक अर्धी वाटी ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. आणि पनीर पण मी कट करून तेलामध्ये फ्राय करून घेतलं आहे. तर मी घरी बनवलेलं पनीर आहे, त्याचे पीस करून मी तळून घेतलेले आहेत तेलामध्ये. पनीर बनवायची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर मी ती अपलोड केलेली आहे चॅनलवर, बघू शकता. जसं आमच्या हॉटेलमध्ये बनवतात तेच मी तुम्हाला दाखवलेलं आहे. खूप छान बनतं हे पनीर, तर तुम्ही ती तो व्हिडिओ पाहू शकता. तर याच्यामध्ये आता आपण पाणी टाकून घ्यायचं आणि मग ह्याला थोडा वेळ शिजू द्यायचं. यावरून कोथिंबीर टाकायची आणि वरती झाकण ठेवायचं आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे थोडं मिक्स करून आपण याला मीडियम फ्लेम फ्लेमवर शिजू द्यायचं थोडा वेळ.
तर याच्यावरती मी झाकण ठेवते आणि पाच ते दहा मिनटं, जास्त वेळ लागत नाही. तर तयार झालेला आहे आपला kaju paneer msala. खूप मस्त आणि झटपट तयार होणारा आणि अगदी टेस्टी असा तयार झालेला आहे. बघू शकता किती मस्त कलर आलेला आहे. जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पाहू शकता तुम्ही मस्त ग्रेव्ही तयार होते. ही तुम्ही चपातीबरोबर, रोटीबरोबर किंवा भाकरीबरोबर पण छान लागते किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर आपलं तयार झालेलं आहे. तर भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.